समाजासाठी समर्पित उपक्रम समीर भाई फ्रेंड सर्कलतर्फे यशवंत माध्यमिक विद्यालयात शालेय साहित्य वाटप समाजात गरजूंना शिक्षणाच्या प्रवाहात टिकून ठेवण्यासाठी झटणाऱ्या समीर भाई फ्रेंड सर्कल या सामाजिक संस्थेने एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे मुकुंदनगर येथील यशवंत माध्यमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश पाठ्यपुस्तके दप्तर वह्या व वा इतर शालेय साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षाची सुरुवात आत्मविश्वासाने करता आली या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ बनकर मॅडम संस्थेचे विश्वस्त श्री ज्ञानदेव पांडुळे यशवंतगाडे शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष खानसर भिंगर कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय गजेंद्र इंगळे तसेच समीर भाई फ्रेंड सर्कलचे संस्थापक समीर शेख आणि संस्थेचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समीर भाई फ्रेंड सर्कल ही संस्था केवळ मदतीचे साहित्य देत नाही तर गरजूंना आत्मसन्मानाने उभे राहण्याची संधी देते. त्यांच्या नेतृत्वाखाली राबवलेला हा उपक्रम शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या इतर संस्थांना प्रेरणा देणारा आहे. नमस्कार आज यशवंतराव माध्यमिक विद्यालय गाडेशाळा समीरबाई फ्रेंड सर्कलच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप वया पुस्तक शालेय गणवेश या ठिकाणी देण्यात आला याचे प्रमुख उपस्थिती आपले विंगारचे पिंगळे साहेब या ठिकाणी उपस्थित होते सर्व ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी उपस्थित होता समीरबाई तर्फे जे गरजू विद्यार्थी आहेत ज्यांना शालेय शिक्षण घेण्याची आवड आहे परंतु त्यांना काही पैशामुळे म्हणा किंवा हार्दिक हालाकी परिस्थिती असल्यामुळे त्यांना ते शिक्षण घेता येत नाही अशी समीरभाईच्या कानावरती या गोष्ट आल्यानंतर त्यांनी ते लवकरच तातडीने त्यांना गणवेश शालेय साहित्य व पुस्तक उपलब्ध करून दिले व समीरभाई फेड सेलकर तर्फे भविष्यात देखील अशीच कार्यक्रम राबवण्यात येतील व इतर जे शाळा मुकुंद नगरमध्ये दे देखील आहेत त्यांना सुद्धा अशा प्रकारची मदत करण्यात येईल व यासाठी ये त्यांचं मी अभिनंदन करतो धन्यवाद करतो जय आज या ठिकाणी यशवंतराव गाडे माध्यमिक विद्यालयात समीर भाई आणि त्यांच्या मित्रमंडळ जो शैक्षणिक उपक्रमासाठी गरीब विद्यार्थ्यांना म्हणजे कुठल्याही समाजाचे असो जे गरीब विद्यार्थी आहेत शिक्षणापासून वंचित राहू नये सामग्रीपासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी आज या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वया असतील पुस्तकं असतील स्कूल बॅग असतील व अन्य इतर साहित्य याची आज मदत केली खर तर हे विद्यालय हे त्यांच्या ऋणात राहू इच्छित आणि समीर भाईंना मी शुभेच्छा देतो हे असंच तुम्ही या विद्यालयाकड या मुकुंदनगरच्या सामाजिक कार्यात भाग घ्या आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करा तसेच जे कोणी सामाजिकदृष्ट्या गरीब असतील आर्थिकदृष्ट्या गरीब असतील त्यांनाही मदत करा अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि थांबतो माध्यमिक महाविद्यालयाच्या यशवंतराव गाडेपाटी यांच्या माध्यमिक विद्यालयामध्ये मुकुंदनगरचे सामाजिक कार्यकर्ते समीर शेख सामाजिक कार्यकर्ते यांनी गरीब होत करू विद्यार्थ्यांना बॅग वाया आणि खाऊ या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे मी मुकुंदनगर वासियाच्या तर्फे त्यांचं समी मनापासून कौतुक करतो क कर त्यांच्या विचारसरणी म्हणजेच गरीब विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हा त्यांचा उद्देश होता परिषद त्यांना योग्य ज्ञान देव गरीबाची सेवा करण्याची संधी मिळव हो। प्रार्थना करून दोन शब्द आज आमच्या यशवंत माध्यमिक विद्यालयामध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी या परा, या परिसरातील आदरणीय सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय समीर भाई यांनी एक उपक्रम राबवला की तो उपक्रम अतिशय सुत्य असा होता की ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती खालवली अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची गरज होती आणि ते कुठेतरी वंचित शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश होता त्यांचा आणि त्या उद्देशाप्रती पा, किंवा पालकांची आर्थिक परिस्थिती जाणून त्यांनी एक उपक्रम राबवला जो की विद्यार्थ्यांना गणवेश बॅग शैक्षणिक साहित्य वाटप केलं आमच्यासाठी खरंच ही एक आनंदाची गोष्ट आहे अभिमानाची गोष्ट आहे की समीर भाईंनी आमचं विद्यालय त्यासाठी निवडलं की आमचं विद्यालय या परिसरामध्ये ग्रँटेबल स्कूल आहे आणि विद्यार्थी संख्याही जास्त आहे त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी उपयोग हवा हो हे विद्यार्थी या परिसरातील विद्यार्थी उच्च पातळीवर जावं हा त्यांचा उद्देश होता आणि खरंच मी त्यांना त्यांचे आभार व्यक्त करते की समीर भाईंनी त्यांचं जे हे सामाजिक कार्य आहे हे असंच चालू ठेवावं की जेणेकरून त्यांना जे समाजाप्रती जे त्यांची एक वृत्ती आहे या समाजातील प्रत्येक विद्यार्थी हा चांगला घडला पाहिजे एक आदर्श नागरिक घडला पाहिजे या जाणीवेतून त्यांनी हा सुरू केलेला उपक्रम आहे आणि तो नक्कीच मी समीर भाईंना आश्वासन देते की समीर भाई तुम्ही जो हे शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे त्याचा उपयोग या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या कामासाठी होईल त्याचा आम्ही परिपूर्ण पूर्णपणे त्याचा वापर करून घेऊ मुलांना त्याचा तुम्ही आपलं म्हणून एक पालकत्व म्हणून स्वीकारलेलं आहे आणि ही अशीच भावना आमच्या विद्यालयाप्रती तुम्ही ठेवा आम्ही तुमचे सर्व संस्थे यशवंतराव वाडी शैक्षणिक संस्था यशवंत माध्यमिक विद्यालय तुमचं ऋण राहील आणि तुमच्या पुढील सामाजिक कार्यासाठी आमच्या संस्थेकडून